मंडळी, आज आम्ही रविवार असा आणि आज आम्ही इलो स्वतः मासे धरूक मासे धरूक आम्ही इलेलो असो. आणि ह्या बघा, तुम्ही पाणी बघू शकता कितक्या पाणी असा. हे आमचे दोन फंटर असत जे पाण्यात राहून मासे पकडतात आणि ते दोघे पण मासे पकडून एक्सपर्ट असत. तुम्ही बघू शकता की आज आम्ही हे इतके मासे पकडलेले असत. अजून मासे पकडूचा काम चालू असा. आता दुपारचे बारा वाजले, आम्ही सकाळी साडेनऊ वाजता इकडे येलो. त्याच्यानंतर आम्ही वडापाव खाले आणि आता हे मासे पकडूचा काम चालू असा. तिकडे पुढे ते काका आहेत, ते तिकडे मासे पकडतात पुढे, ते एकटेच आहेत आणि आम्ही इकडे चौघे जण आलो. चौघे जण आम्ही मासे पकडत आहोत. ब्लॉग करूया.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण, चेऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
पुणे कोकणात उचला आली.
मासे काढण्याची पद्धत दगडाच्या खालून.
हे आता दगडाला जाळं लावलेलं आहे त्यांनी आणि दगडामध्ये दगड हलवून त्यातून जे दगडाच्या खाली असलेले मासे आहेत ते पकडण्याचं काम चालू आहे.
मला तर ना हल्लो तो सारखं हले ना. कोणते म्हणजे गायब जातात ते. उचल.
हे आहे Yogesh Mestry, खास माणगावरून आले आहेत मासे पकडण्यासाठी. यांचाच चॅनल आहे हा. बघू शकता की हा केवढा मोठा मासा पकडलेला आहे.
त्या मोठो कोणतरी हा.
परत मरे
ते माती हल कुठे घ्या.
हा आतापर्यंतचा पकडलेला सर्वात मोठा मासा आहे.
कसे तर पुढे सरा
नाही माझ्यावर नाही येऊ.
हे अजूनही इकडे मासे पकडत आहेत, बघू शकता तुम्ही.
धर रे. हे धर.
पावलं तरी
मग मग धर.
हा छोटा मासा भेटलेला आहे.
मोठो कोणतरी लागत.
थांब बघूया. पुढे राह हा, असंच काढतो डायरेक्ट.
काढा आमचो.
हड हड गुंड्यार बघ.
उडदाची पिठी अन सोलकढी, भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण. विहिरीच्या पाण्याची चव निराळी,
शांती आनंदाची नदीच ग्वाही.
सारवलेला खडा मातीतले खेळ,
अशी गर्द छाया कुठेच नाही.
कोकणचा सागर प्रेमाचा डोंगर, मायेचा सागर प्रेमाचा डोंगर.
भक्तीची ओंजळ आहे कोकण.